लोकेसना पैसा देवान दानत नाही आणि स्वतः अर्ध को कशी नटराणीसारखी नटी येतच म्हणतं नाही का. संगी तुला त्या रोज कमी पडली का म्हणतं? हा कमी पडली का म्हणतं? चांगला डोळ्या सुधार दिला होता ना तरी बी. हा सरपंच दादा म्हटलं कुठे बाहेर जा का तुम्ही?
हा हा उभीन बाहेर जावा तुम्ही ते. हा, बोल ना काय काम काढ.
नाही थोडं महत्वानं बोला होतं. हां कसं आहे तुम्ही चांगला माणूस तर पैसे नको जावायला पाहिला कोण नाही का?
बापरे आम्ही पैसे जातो असं. हा नेमकं काय वेगळी म्हणता असं? हा काय काम वेगळी असं की आम्ही पैसे जातो तुला?
कसं काय म्हणजे आम्ही काही नाही पैसे घेत मग दहा लाख रुपये दिल्यात म्हणतं बचत गट माहीन. हं? काही गॅरंटी नाही काही नाही. हां पेढा नाही राहणार म्हणून मग ते ग गर्व जप्ती आणलेले. तुमले काय माहिती दादा? हां तुम्ही फक्त नावलेच पुढारी शेतच म्हणतं, गाव मग काय चाले काय नाही चाले काहीच माहिती नाही तुमले खरंच ना.
हा ते तर माहिती शे म्हणतं माले टगू बहिणी बात करा नाही तू. हा पण टगू बहिणी कुठे मुद्दा आणली ना ताव बिन तिने तर सांगा माले चांगलं. हं तिना कोणता तो बासा होता आणि बासा पैसा काढीन उपाडील नाही घ्या असं. हा
ल्या माय आटी बी तोच कारस्थानचे. हा अहो दादा तुमले माहिती नाही म्हणतं तिना बासा मी नंबर देस तुम्ही बोलल्याच्यात लागल्या संध्याकाळी काय व्हायले काय नाही असं असं काहीच नाही. इले फक्त त्या पैसा गडप करणार दुसरं काय आहे. हं आटे बी ना हां बचत गट मा बी पैसा उपाडले ती ती बरोबर गडप कर देती पण मग आमदार माहिती पडी गे ना कारस्थान काय शे असं. हं, म्हणून म्हणून तिने आटे धायशीच नाही तर ते तुम्हाला आटे हे करायला राहील नाही ती. हं, तिला विचारा बरं, तिला विचारा ना किंवा ना तू माहेरले बी दहा लाख रुपया काढलेत का ना तुन भाऊन नावर मग दगा कशी सांगत ते.
बापरे म्हणजे अजून दहा लाख रुपये कर्ज म्हणजे टोटल वीस लाख रुपये कर्ज याच्यावर असं. ना काय करू येस नाही वीस लाख रुपये एवढा. हा कथा उडा ते झाला येस नाही एवढा पैसा नेच ना तो गरेस मग कोणता कार्य होय ना नाही का काय होय ना नाही कथा खर्च करात म्हणतो इथला पैसा.
ते काय माहिती नाही म्हणता आमले. हां पण एवढं माहिती शे की या पैसा तटेन बी लिहिलेत आटेन बी लिहिलेत अजून कोणा करतीन लिहिलेत काय लिहिलेत ते आमले काहीच माहिती नाही. पण मी एक म्हणतं कसं शे हम्म गावनी सोसायटीचे आणि गावना बटास ना तुम्हाला भरोसा शे म्हणून तुम्हाला काने टाके देऊ म्हणतं. बाकी येता का मग तुम्हाला विचार?
नाही नाही बरं घेऊ बी नाही बात कुठे माहिती होती मग अण्णांनी बी सांगी नाही ना आबांनी बी सांगी नाही नाही बात आहे आबान त्या बी ना. हा, चालू माणूस दाखवतो बरं मग बट नेमन नेमन सांगेन मोग्य करू ना दका असं पसाडा मागे होतात बरं काय माले. हम्म नाही नाही मी आता ध्यान मग ठेवतो ना काल दिसू मी पैसा बरं.
माय व कोमलले म्हणता का मारे मारी तकी कोमी कोमल कोमल हा आणि ल्या ल्या आई कोमल आडे काम करायला म्हणतो का मग काय व कोमल हो करा बी देत नाही हा. हा माय मग काय तुमना माईक शे का बिन तुमले काय दिन बिन रात बी सारखीच राहत म्हणा जसं दिन उगणार तसे तर रात असतो बरं जाऊन मागे कामच राहत हा इडेन माय काम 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 हम्म, का त्यांनी म्हणलं तर ध्यान राही म्हणतं हा कामच सुधरू देत नाही माले. माय व चांगला ठपला द्यावा लागे बिन तू. हम्म, जाऊ दे. मी काय म्हणतो म्हणतो आज सोमवार शे महादेव मंदिरवर जाई येऊ म्हणतो पाय पडाले. चाल लवकर ना कर ना तयारी मग हं? ताट बी कर आणि तयारी बी करली तुम्ही आली. नाही माय मी काही येत नाही बिन. हां तुम्ही जाई या म्हणतं तुम्ही बरं नाही ते ते कामे पडेल शेतच काम करी करी लंबी खुशी राहणार मी. हां काम संपे नाही राहणार अरे माणूस जीवाई विजय राहणार नाही बिन तुम्ही जाई या. हं, तुम्हीच लिहा म्हणतात ते दर्शन मी काही येत नाही. चालते ना हो बिन. हां, काय माहिती बी. हं, राहू दे नाही असते. बरं मी काय म्हणतो तेवढा ताट करी देन मग. हं, पूजन ताट कर देतील म्हणतो म्हणाल तेवढा. माय व अक्का हो चांगली कमाल शे माय म्हणतो खरंच ना तुमने आले. हां खावा ना ताटपासून तर पार घाला ना कपडापर्यंत बटत आहे तर भेटच ना तरी बी एवढं करीसन बी म्हणजे ताट बी आहे पाहाल का तुमले. कोमल म्हणतं आहे ना थोडं जास्तच बी राहणं बरं. हां एक दिन चांगली तर एक दिन वांगली अशी काय वागास तू गडीक माका चांगली राहत गडीक मग काय वेळ असलं तुले. तशी शेम आहे मी काय करते तशी शे म्हणतं म्हणून म्हणा भागी तसं जेल शे काय करतेस. हां चांगली बी नाही वाईट बी नाही शे म्हणतं मी. नाही व तुना जोडे बोल ना आणि दगले डोकं आपटणं सारखं शे माय म्हणतं. हम्म शिलगाव बिन नको येऊ कती येवाय गे माय. मी म्हणतं पोरली बी संगेला जासू हां पाय पडाले म्हणतं मंदिरमा कसा ना काय बिन हाय बहीण ना तर वेगळंच दुखणं शे दुखत कतन शेकत कती यावी. माय व यार ना ताईन त्या कधीतरी टाईमवर येतीन का नाही हो बिन. हां जवळ बी दाखव तय बी टाइमपासच करतेच म्हणतं. हम्म, लवकर येते तीच नाही एक एक दीड तास उभंच राहणं पडते सांग कुर्ता कायम. अहो माय मी तर हिराईन तो ना तवय तो गुलब्या मरे जायचो सायकल होती पडी घ्या तो. <laughs> हा तर म्हणजे डोपराला उसाडले तर त्याने तर ती म्हणे यस my म्हणे अक्का म्हणे याला हवेत बियत बरीच येत राही ती रस्ता माझं इथं. आय फा वो तुम्हारे में म- कोणती म्हण है म्हटलं अं, मेरे को ना अभी अभी याद पड़ी गई वो. अं, हाँ वो सो बिल्ली खा के नहीं नहीं सो चूहे खा के बिल्ली चली आज पे. हाँ ऐसेच कुछ तो म्हणे ना हो. नाही आहे फा पण काही लोक इथला कसा बिन लाजणं राहतच म्हणतं नाही का. हा लोकेच ना पैसा उचलेल राहतात याज ना तरी बीच स्वतःले कसं अंगले घालाले कपडा बी चांगला पाहिजे नटणं थटणं हा ऐकाय जात नाही म्हणतं. लोकेच ना पैसा देवान दानत नाही आणि स्वतः अर्ध को कशी नटराणीसारखी नटी येतच म्हणतं नाही का.
संगी तुला त्या रोज कमी पडली का म्हणतं? हा कमी पडली का म्हणतं? चांगला डोळ्या सुधार दिला होता ना, तरी बी उनीच का तू? हं? कसं व्हायच पडतं आलशी म्हणतो तुले बी मार खावानी ये ना त्यांना हात नाही प्रत्येक ना हात नाही. हा आ, तेच वाटतं किरण तुम्ही अजून चमचे कशी बोलले नाही म्हणतं? हा कशी बोलले नाही म्हणतं चमचे अजून? वा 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 चांगले आहेत वा तुम्ही चमच्यात म्हणे चमच्याच नाही. त्या रोज मी एकटी होतो म्हणतं बरं का, एकटी होतो ना कशी मी राहिली ते मनावर. हं? आज हात लाव म्हणतं, नाही तुला बत्तीशी पाडी सण हात ना दियात ना तुम्ही म्हण नाव बदलाय डीस म्हणतं. देख बिन संगीता जाय गड्या तू. हा तुला सांग मी काय डोकं लावालेस का काय करस? मी कोणा पायावर पाय तरी ठेवस का म्हणतं? का बयस बरं तू उघडी गडी? हा आणि का बरं हौशी म्हणतो तुला मारा खावा खरं सांग. हम्म मागला टाइम इथलं बदल तुला काहीच फरक नाही पडणार का? अजिबात बी फरक नाही का खरंच. ती मारकी म्हैस मानतो ना मग काहीच फरक नाही म्हणतो. तिला कितलं बी मारा कितलं बी जोडा तरी ती तिनं वयनवर जास म्हणजे जास, तशी तुनं बिशी. अव मला म्हैस मान पहिले ना विचार तर करीले. हा स्वतःकडे बी जग स्वतःला जर काप्यात नाही मनासारख्या दोन होती म्हणतात दोन. अक्का हे काय अशी ऐकावच नाही. हम्म काय ऐकावच नाही म्हणतं अण्णा त्यातल्याच बळायली होत आज जे शेते पैसला मोक्या जाई करत ना. हम्म हिना पाटाच पाडू द्या म्हणता आज आज जे होते डकाईच. हा लावस मी फोन. ए बेन तुम्हारा तुम्हारा झगड़ा चलने दो. हाँ, मेरा मरद चांगला नहीं छे, हाँ, बेकार मारेगा वो मेरे को, मैं जाती इधर से. ऐ ऐकत चालणी की माय काय खरं नाही बिन. शिलगाव माहित होतं संगी पया माझ मजाशी म्हणता ते. हा आई सपटली होती म्हणून बरं होतं. या रांडा खरंच मला एकटं उकडं देखील मागला टाइम सारखं शेपाडले तीन बिन फुकावड्या पाहू दे. आत्ते का चालली म्हणतं पै का का पै चालली म्हणतं? अ दांड चालली का पै? नाही अक्का तुम्ही हलका माल येऊच नका म्हणता ही गोट खरंच ना. आई करता तिसरी सावई घेते ना आलं. हा वा रे वा कटे बियस आडधड बोलस काही बोलीन पैसास. हा तिना ना तिना पाटाच पाडा म्हणता चांगला चांगला निम्मन जरी पाटा पाडा तुम्ही नवीन बेरे तुम्हाला रस्ता एक आणि ये म्हणता ती. नाही हो माय चांगली जोडी टाकू तिले खरंच ना येऊ द्या तिले दुसरे नापता नाही जोडान म्हणतात तो बोलत्यात अशी निम्म जरी उपसू म्हणतात तिले. अव तिले कितलं बी बोला म्हणा का मारा ठोका म्हणतं तिना काहीच इलाज नाही शे. काय करा ना हा काय करा ना म्हणतं सांगा तुम्ही आधी. हम्म तिले कितलं बी बोलिल्या कितलं बी मारिल्या ती मागे काय कमी करत का? हम्म चांगला डोया म्हणतं नियाना पिया करी टाका होता तरी सुद्धा ती सुधरणे नाही. काय करा ना बाईनं तुम्ही सांगा. कितीक ना दोर म्हणो किती बाई म्हणो हा आडाऊच रास म्हणतं. आहे काय तीन नवरा इराणा ना आता जे राहणार ना तो बोल सांगूत ना दिना करा मग त्या. हम्म अ शांताराम भाऊ दोन मिनिटं थांबा म्हणतो.
हा काय गे बोला, काय सांगी राहणार, टाइम नाही मनकडे, बोला पटकन.
हा भाऊ म्हणतं दोन मिनिटं थांबा, एवढा गोळ्यावर न करा. हं, काय म्हणी राहनो तेही ऐकिल्या म्हणतो थोडंसं.
हम्म सांगा सांगा उका बोला सांगा.
काय सांगायला लावतच म्हणतं. हा ती संगीताला थोडं आवरील्या बरं, आई करता तिसरी डावी घे म्हणतं. हा तिसरी डावी घे म्हणतं, डायरेक्ट काही बी येतीस आणि काही बी आडादेडा बोलतीस. हा नको तडे बोलायला पाहिजे, काही बी बोलतीस म्हणतं म्हणले पटणं तसं सांगितल्या बरं तिले.
बाई नाही ते अशी गंमत वेगळी चाली, उलटा चोर कोतवाल कोटाटे. अरे म्हटलं मी जेव्हा होतो तुमच्याकडे, पण मी काय म्हटलं थोडं समजदारी मला लिहिली तर हा मागला हप्ताले म्हणतं तुम्ही तीन चारी बाया मिळीसन तिला कितलं मारावं होतं. हा तुमले पटना का थोडंफार? हम्म, एवढ्या एवढ्या गोष्टी लई राहणार तुम्ही माझ्याच मा सांगी राहण्यात, आणि तुम्ही तुम्ही काय करत होते ते नाही सांगतेस का म्हणतं.
देखो माय, हा मी म्हटलं सांगत ना तुले हा बाऊले आपलं खरं नाही पटाव. हा ज्यांना गाडं तोच ओढस बिन असं मग म्हणून सांगितलं ना तू काही सांगू नको म्हणतं बिन. त्या आडे कसं आहे कोणले बी सांगा ना ते पालथ्या गळावर पाणीच राही.
हम्म बरोबर आहे, म्हणजे तुम्ही मारल्या टोकिल्या आम्ही काहीच बोलायला नाही पाहिजे नाही, आणि तिने थोडंसं काय करा का लगेच तुम्ही आमच्याकडे सांगायला या, म्हणजे तिने हाताने बी मार खा ना, घरी सण म्हणा हात नाही बी मार खा ना, असं म्हणणं आहे का तुम्हाला? अहो बी टबू मावशी तुला बट माहिती बिन. हा तू ना कसं आहे ते दहा लाख रुपया जिरून दिला तिने, म्हणून तुम्ही तिना खार करी राहणार. मला चांगलं माहिती शे ना, कोणाकडे दुखस कुठे शेकावास बट माहिती आहे, पण गम मारायला शे म्हणतो मी, म्हणून आता बी तुम्ही विषय काढा म्हणून बोललो मी, नाहीतर मी तुमले बोलतो का? नाही बोलतो म्हणतं.
हो भाऊ कत्ता बी काय वारा लाता मारा म्हणतं जिरू द्या आणीत म्हणजे म्हणजे तुला बोलणं म्हणणं काय म्हणतं नेमकं? हो माय शिलगावतात नाही हो बिन जाऊ द्या ना, काय तर वळाय राहणार बिना काम जाऊ द्या ते. माय हो म्हणतं अभावाला सांगतो त्या अभाव समजदारी मा समजार दी थोडंसं कसं नाही माय. हा अभाव बी काही ना काठावरच बसेल शे.
कैना काटाना काय संबंध शे? हा कैना काटाना काय संबंध शे म्हणतं, जे शे ते सांगे राहणो मी. हा ते खरं मला सांगायला घेतं सगळी मायला बी राग येस. हा तुमनं काय म्हणणं आहे मग? मी काय तिले मारीच राहू आणि जोडीच राहू का? तुमच्या चुकाने जगतेस का? हा येस मी संध्याकाळले खरंच मीटिंगच बरंच मी आता. हा भट्टासले बोला आणि काय जे काय नाही सांगाच मी.
हो भाऊ दादा तुला जे कर नाही ना ते कर म्हणतो, तू मीटिंग भराव अख्खा गावाला बोलाव म्हणे नावनी कंप पोलीस कंप्लेंट कर देत नाही म्हटलं. पण आता मी मला जे पटी ना ते करसू, आत्तेपर्यंत गणगम मारा म्हणते मी. हा पण आता दक म्हणतो मी काय करस ते.
काय काय तुम्ही चालू क्लास म्हणून वडील नाही. अरे पोरेच नाही ट्युशन करता फी देल रास काय गप्पा मारण करता नाही अर्थ म्हणतो माय बाप त्यासले नाही पागल तो नाही. सांग काय सांगी राहीन तिथे.
हम्म तुम्ही शिकाडामाच राहायचा म्हणतं बरं का, शिकाडामाच राहायचा. आणि आता काय चीज आहे ते तुम्हाला समजावी नाही.
का बा, काय वेगळी आते? हा, काय राव गुन्हा म्हणतो तुला आते सांग. ए, काही ना काही लई जस चाला तुना. हा, गडीक मा चांगली तर गडीक मा वांगली. ए, चालू राहत चाला तुना आला बी काही खरं नाही भो.
हा ना, काय ते म्हणा चालूच राहत. हा, पण मी जे सांगायचं म्हणतं ते खरंच राहत. हा, पुढे जाईन तुमले गण टोकर येतात, पण तुम्ही काय सुधारतात नाही. मागे वेगन ठोकरा खायला येत, पण काय नाही सुधार नावाज नाही म्हणतो तुम्हाला बी. दयार पट्टी बांधायला येतं का बांधायलाच राही कायम तुम्ही आली खरंच ना.
बाई देख, तू बोर बीर काय मारू नको, तू शिधी शिधी सांग नेमकं काय व्हायले काय नाही, नाही तर जास मी शिकाडाले.
नाही, मला सांगा, अण्णान त्या आणि अक्कान त्या सगळ्या कुठं जायला म्हणतो?
कुठं जायला आता मला काय माहिती, मी काय कर मारस कुठं जायला होतात ते.
हो म्हणे माय हो, म्हणजे तुमले सुद्धा माहित नाही म्हणतं काय चालू आहे काय नाही असं. माय हो ल्याबीन. हा, असं कसं माणूस येतच म्हणतो तुमले घर मग काय चालू आहे काय नाही काहीच माहिती नाही, आणि कसा नाही लेणं देणं काय घेणं देणंच नाही तुमले करत ना. हा.
ए चाल ना, मी बाई ना का रिकामा टोकाल तानक देऊ म्हणा वांगे. हे ना काही ना काही लई जस चाला तू सत्राडा, काय खरं नाही तू बी.
हा जा जा म्हणतं, जा जा, ठीक आहे जा, काय सांगणार नाही मला, जा.
बरं उकाव सांग, सांग उकाव काय होईल गे, सांग पटकन सांग.
आता या मग सांगा जा द्या. राम राम मंडळी, व्हिडिओ जर आवडला होई तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असाच व्हिडिओ दका करता आपला खानदेश किंग सॅम चॅनलले सबस्क्राईब करा. जय खानदेश.